सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटानंतर आता शिवसेना शिंदे गटालाही भाजपकडून मोठा धक्का बसला आहे. मोहोळ तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे नेते नागनाथ क्षीरसागर आणि सोमेश क्षीरसागर हे उद्या औपचारिकरित्या भाजपात प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे नागनाथ क्षीरसागर हे माजी आमदार राजन पाटील यांचे कट्टर प्रतिस्पर्धी मानले जातात. मात्र आता तेही राजन पाटील यांच्यासोबतच भाजपात प्रवेश करणार असल्याने मोहोळ तालुक्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होणार आहे. हा पक्षप्रवेश सोहळा मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात होणार असून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत क्षीरसागर पितापुत्रांचा भाजप प्रवेश पार पडणार आहे. या प्रवेशामुळे भाजपने मोहोळ तालुक्यात आपल्या मित्रपक्षांना म्हणजेच शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट दोघांनाही एकाच वेळी राजकीय धक्का दिला आहे. भाजपने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील मित्रपक्षांना आणखी एक धक्का दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.